लागली का?
हा
तेव्हा का तिथं मरळ लागली.
मी आता घेतो जेवण, कारण तर आपल्याला उशीर होणार आहे. तर बघू शकताय मरळ सुद्धा होते ना ते संपलेले. आता पिंकीने आता नदीला आलोय आणि संध्याकाळच्या आता 5 वाजल्यात. बरेचसे दिवस झाले दिवसाना मासे अजिबातच भेटत नाही, त्याच्यामुळे ना आजचा प्लॅन आहे रातपाळीला जाळे लावायला आलोय. आणि बघा इथं 2 पिशव्यांमध्ये जाळे आणल्यात, हे रातपाळीला लावणारे जाळे. तर रातपाळीला लावायच्या तर खरे, पण बघा नदीमध्ये इतकं गवत आलंय ना, तर या असं गवत आता वाहत आहे या साईड. पहिलं ना असंच उन्हाळ्यामध्ये असंच होतंय तयार, तर ह्या वर्षी ना थोडं लवकरच झालंय तयार ते गवत. तर हे असं गवत आहे ना त्याच्यामध्ये काही जाळे लावायला जमत नाही. आता टूप घेतोय फुगून आणि बघू आता वाहत आहे तर खरं ते चाललंय वाऱ्यावर खालच्या बाजूला. आणि एवढ्या जागेमध्ये ना इथं जर मोकळा जागा झाला ना तर मस्त मग इथं लावायला होईन. आणि ह्याच्यामध्येच मासे सुद्धा फिरतात, ह्याच्यातच गवतामध्येच मासे सुद्धा असतात, पण जाळे काही राहत नाही. मग जर एखाद्या ठिकाणी असा मोकळा जागा जर पडला ना मग त्याच्यामध्ये जाळे लावता येतील. तर बघू आता टूप फुगवतो तोपर्यंत होईनच मोकळा एखाद्या वेळेस. टूप सुद्धा फुगून घेतले आता, आता उतरायचं इतक्यातच. आणि आता वाजल्या 5:30, तर आता उशीर होणार आहे जाळे लावायलाच. तर घेतो पाटक्याने आता कपडे चेंज करून पहिले, तर मग जाळे सुद्धा पाटक्याने लावता येतील लगेचच.
इथंच आपल्याला अंधार होईल.
बघू आता किती वेळ लागतो. तर आता वाजला 7 आणि आताशे जाळे उरकल्यात. बराच समय उशीर गेला, त्याच्यात इतका कचरा होता ना ते झाडं म्हणजे पाण्यातलं गवत, त्याच्यामुळं काही जाळे नव्हते जमत लावायला, त्याच्यामुळे इतका उशीर झालाय. तर आता वाजलं 7, आता झाल्यात उरकून, मग उरकल्यात आता जाळे. आता निघणार आहे घरी आणि भेटू आता सकाळच. बघू सकाळ मस्तपैकी येऊ आणि जाळे काढू आपण, बघू किती मासे भेटतात उद्या सकाळ. इथंच एवढ्या जागेमध्ये जाळे लावल्यात, काल संध्याकाळी इथंच लावून गेलोय आपण जाळे. पण इथं आहे ना स्वयंपाक बनवण्यासाठी की जागा काही चांगलं वाटत नाही, त्याच्यामुळे ना आता पलीकडच्या साईडला जातोय आम्ही. इथं जवळच पूल आहे, त्याच्यावरनं पलीकडच्या साईडला जाता येईन. आणि तिकडं आहे ना एकदम भारी जागा आहे स्वयंपाक बनवण्यासाठी. तर चला पलीकडे जाऊ. तर ह्या साईडला येऊन पोहोचलोय आणि आता जाणार आहे त्या साईडला. मग तिकडं लमदोर आणलाय, तर मरळ बघायला तिकडं जाऊ आपण पिंके त्या साईडला, आणि मग बघू तिकडे एखादी मरळ भेटते का, तुम्हाला नक्कीच दाखवतो. तर चला त्या साईडला जाऊ आणि बघू त्या साईडला मरळी भेटतात का.
लागली का?
हा
तेव्हा का तिथं मरळ लागली, गळ टाकलेला त्यांनी.
आहे का?
हा,
बघ
आता दिसली आणि लगेच गळ टाकून लगेच काढली.
लगेच भेटले ना, लगेच भेटले. आताच इतक्यातच आलतो आपण.
हा.
एक नंबरचे बघा, एक नंबर साईज. जाळे सुद्धा लावल्यात आणि संग लमदोर सुद्धा आणलेला बघा. लमदोर वरती एक तर मरळ सापडलेच. आता सकाळ सकाळ आहे ना मरळे वरती येतात, त्याच्यामुळं लमदोर ठेवलेला संघ, कारण तर असे जाळे लावले ना लमदोर संघ असतोच, कारण तर ना सकाळच्या टायमिंग मध्ये मरळे निघतातच. तर एक तर भेटली, बघणार आहे अजून सुद्धा थोडा वेळ. आणि मग जर असा ऊन जर ताप पडले ना वरती, मग मरळे बंद होतात निघायच्या. तर आता बघू अर्धा एक तास थांबू अजून, नाहीतर मग आपल्याला जाळे सुद्धा काढायच्यात ना अजून.
हा.
तर हे तर पूर्ण कट करायला लागणार आहे, मग खाल्लेलं आहे त्याने ग. तर आता हे मार्केटमध्येच आपल्याला साफ करता वेळेस निघणार आहे तो गळ, नाही का?
हा.
दुसरा गळ आहे का नाही आपल्याकडं? असेल ना,
असं.
आतमध्ये खातात ना ते.
किती मोठे आहे ना.
बघा एक नंबर साईज भेटले सकाळ सकाळ. आज तर मजा येणार आहे. आता पहिल्यांदाच माझ्या सकाळी तर एक भेटली मरळ, अजून जाळे काढायच्या, जाळ्यांना सुद्धा एखाद्या वेळेस मासे भेटते नाही का पिंके?
हा.
मग हे आज मस्त सुरुवात झाली सकाळ सकाळ, एकच नंबर. तर सकाळ सकाळ तर एक मरळ सापडली आणि आत्ता जाळे कालच्याला जे लावल्यात ना ती काढायला उतरणार आहे. बघू मासे किती भेटतात त्याला सुद्धा. एक तर मरळ सापडले आणि मासे जर थोडे सापडले ना अजून तर त्याच्यातच वाढ. तर बघा इतके ह्याच्यामध्ये जाळ आहे आणि आता ते लावणार आहे इथं एवढ्या जागेमध्ये. बघू लावून. कचरा तर इतका मग गवत वाढायला लागलंय ना ते पाण्यामध्ये, तर त्याच्यामुळं काय जाळे लावायला अजिबातच जमत नाही आता. आणि वरच्या बाजूला रातपाळी लावलेले. बघू पहिले एक दिवसा लावणार आहे जाळं ह्याच्यात आहे आणि हे एक आहे. तर बघू आता
जाळी झाल्यात काढून, आता आल्यात. आता मासे किती भेटल्यात काय माहिती. किती आहे मासे?
मासे भेटल्यात तसे म्हणायला बघ.
चांगले भेटल्यात ना.
त्याचे मासे आणलेत काढून ठेवलंय एक तसंच पाण्यामध्ये, परत जर भेटले तर भेटले. अजून ते पण आहेत ना 2-3 ते लावायचेत अजून, बघू नाही तर लावून.
हा.
म्हणजे जरा जास्तच आता मेहनत करायला लागते, कारण तर ना मासे कमी भेटतात त्या टायमाला, त्याच्यामुळे काल रात पाळीला सुद्धा लावलेले आणि आता दिवसा सुद्धा लावणार आहे. मग असे मासे दिवसा पण आणि रात पाळीचे पण असे होतात मग विकायला आपल्याला ना, मार्केटला जायला तरी होतात.
हा होतेच ना.
आणि त्याच्यात एक सकाळ सकाळ आपल्याला मरळ पण भेटली, मस्त मासे भेटलेत म्हणायला आजच्याला. चला आता इथं ठेवतोय हे गांजवा. आणि कालवणाला सुद्धा आजच्याला म्हणजे चिलापीच असणार आहे
हा द्या त्याच्यातून चिलापी काढून.
लगेच आताच
हा म्हणजे मी साफ बीप करून भात पण करते आणि
कालवण बनवतोय. हा आज मोठी चिलापी बनवू ना बघ असे टाकू काय तिकडं?
हा. हा टाका. बस होई ती एकच.
बघू भेटलं तर भेटले, नाही तर काय नाही टेन्शन तसं. घेतो साफ करून आणि कालवण बिलवण बनवून घेते.
हा चूल तर झाली पेटून, आता भात घालून घेते. यांच्या जवळ दिली चिलापी आता साफ करायला.
साफ करून दिले ना
साफ करून दिली, कातडं काढायचंय त्याचं आता.
हा. तर पिंकीला नाही निघत मोठे चिलापी आहे ना, त्याच्यामुळे आता मी घेतले, मला जमतंय का नाही ते आता बघतोय मी.
लय जाड आहे ना.
हे इथं असं तोंडापाशी ना डोक्यापाशी कापायचं असतं ते थोडं, ते निघतंय का. मांस बघा कसं दिसतंय मग कातड काढल्याच्या नंतर एकदम मस्त. एक साईड तर झाली हो का. हे असं कापलं ना मग निघतंय ते. आणि ते वेळेवर नाही जमत ते कापायला, सुरीने चांगलं जमतंय.
हा आणि असं करून द्यायला मार्केटला पण नाही जमत, कारण की लय घाई असते ना तिथं, गिराईक पण लय असतंय.
गिराईक पण भरपूर असतंय आणि कसं ते जर तसं एखाद्याला दिलं तर मग दुसरं पण मागणार ना, असं शेमाने लय उशीर जाणार मग अशा ह्याच्यात.
राहून दे आता तसंच.
बघ आता हे शेपटीचं टाक काढून आणि डोक्याचं पण टाक काढून, मोठी चिलापी आहे ना.
हा
घे आता बनवून, मी आता हे जाळ लावून येतो.
हे बघा, आता साफ करून आणलंय, लय भारी दिसतात आता. हे का त्याचं कातड काढून टाकलंय ना, म्हणून लय भारी वाटतंय आता. लसूण तर झाल्यात सोलून, आता कांदा आणि टोमॅटो असं कापून घेणार आहे. कांदा मिरच्या असं झालंय कापून. आधी कांदा आणि मिरच्या भाजून घेते चुलीवरती. थोडंसं तेल टाकते. इथं जवळच टाकलंय जाळं बघा. मसाले घेतलेत, मिरची पावडर, हळद, कांदा मसाला, माशाचा मसाला, गरम मसाला असा घेतलाय. ते यात टाकून घेते. मसाले पण टाकलेत आणि मासे पण आता लगेच घेतलेत टाकून. ते आता कलवते मी. किती भारी दिसतंय. या आता शिजवणार आहे आणि त्यातलं थोडंसं काढून ठेवणार आहे मासे, आणि मग त्याचाच रस्सा करणार आहे थोडे. याचा निमं काढणार आहे त्याच्यातलं आणि निमं याचं कालवण करणार आहे, कारण की याच्यातले झालेत ना ते. बघू आता शिजलंय का. मस्त शिजलंय. रस्सा थोडासा केलाय माशांचा आणि त्याच्यातलं थोडंसं हो का तर काढून ठेवलंय ताटात, एका ताटात ठेवलंय काढून. कालवण तर झालंय आता, तर इथं ठेवते. उतरलंय आता कालवण. झाली सगळी जाळी काढून.
सगळं उरकलंय आता, जाळे सगळे काढून आणलेत बाहेर आणि आता जेवायचंय सुद्धा, पण सावली नाही ना एवढ्या जाग्यात.
झाडच नाही तर काय सावली.
तर पिंकीला तर लय ऊन लागलंय, मला तर काय जास्त वाटत नाही, कारण तर मी पाण्यात आताच निघालोय. आणि तिकडं हाय पिंकी, ते त्या साईडला आहे चिचाचं झाड, मग तिकडं सावलीला जाऊ ना, नाहीतर एखाद्या वेळेस हा तिथं जाऊ, जेवू आणि परत येऊ.
जायचं का तिकडं? चला मग जाऊ तिकडं.
ही जाळी आणि मासे ते मग घेऊन जाऊ ना घरी.
हा
आपल्याला जायचं आहे आज, कारण तर पाटी आणि वजन काटा ते सगळं घरीच आहे, तर आम्हाला जेवून घरी जायला लागणार आहे.
चला मग आपण जाऊ तिकडं.
चल घे तिकडंच त्या साईडला. बघा आलोय आता सावलीला.
तर चांगला आहे तसं.
हा मस्त जागा आहे ना इथं. आणि सपाट पण केलं JCBने, कारण तर पहिलं तर असं जागा नव्हतं एवढ्या जागेमध्ये, लय अडचण होती या साईडला. बघा आता मस्त झालं या साईडला मोकळं मोकळं, आणि सावली सुद्धा मस्त येतं आता.
आधी
सावलीला इतकं भारी वाटतंय ना, तर इथंच जेवायचं आता आपल्याला. आणि कालवण पण आहे, दाखव बरं. तर बघा कालवण इतकं भारी बनवलंय ना पिंकीने रस्सा. आणि इथं सुक्क आहे ना, बघा सुक्क सुद्धा आहे, एकच नंबर.
काही ते त्यांना दाखवलंच नाही मी.
कारण तर <laughs> मगाशी मला काही माहिती नव्हतं पिंकीने बनवून ठेवलेलं, आताशी मला माहिती झालं की दोन आता फ्राय पण बनवले पिंकीने आणि रस्सा पण आहे चिलापीचा.
<laughs>
कारण तर चिलापीच इतकी मोठी होती, जवळजवळ 1 किलोपर्यंत नक्कीच असणार आहे नाही का पिंकी?
हा.
1 किलोपर्यंत होती ती चिलापी. कारण तर मोठी चिलापी ना मस्त चव पण देते आणि काटे पण कमी असतात त्याला, मोठे मोठेच काटे असतात. तर आता केली पिंकीने सुरुवात आणि मजा येणार आहे जेवायला. भूकसुद्धा लागली भरपूर, आता वाजल्यात 2:30 आणि जेवल्याच्या नंतर आपल्याला पटापट उरकायला लागणार आहे पिंकी, कारण तर आपल्याला घरी जायचं आहे आणि तिथनं मग वजन काटा ते सगळं घेऊन मार्केटला जायचं आहे. आणि जाळीसुद्धा भरपूर आहेत आपल्याकडे, ते पण कसं नाही कसं घ्यायलाच लागणार आहे आपल्याला. तर बघा पिंकीने ना कालवण वाढायला काही चमचा नाही, ते भात वाढायचंच आणि ते कालवण येत नाही त्या चमच्याने, तरी पिंकीने घेतले वाढून कसं तरी माहिती आहे अशावरच थोडं थोडं.
हा का?
बघा इथं फ्राय बनवले पिंकीने एक.
हे तर लय भारी दिसतंय ना.
<laughs> हा.
<laughs>
आणि ताटामध्ये जागाही नाही आता. बघा असं या साईडला फ्राय आणि त्याच्यातच चिलापी त्या साईडला कालवणामधले. बस झाला आता, त्याच्यात जागाच होत नाही ना. घे तुला आता वाढून सर. बघा पिंकीने सुद्धा या साईडला ताट त्याचं वाढून घेतलंय आणि एक कांदा पण आणलाय ना, दे तो कांदा पण.
हा, तुम्ही घ्या खाऊन, मी वाटते पण.
मी आता घेतो जेवण, कारण तर आपल्याला उशीर होणार आहे. बघा हे फ्राय केलेलं आहे आणि हे कालवणामधले चिलापी. चला ताट तर आले वाढून आता आणि जेवण सुद्धा घेतोय, कारण तर भूक सुद्धा भरपूर लागली आणि पटापट आपल्याला उरकायचंय सुद्धा. तर चला जेवायला आता बसलोय. तर जेवण सुद्धा झालंय आता, भांडी घेते ना धुवायला तिकडं.
हा.
तर चला मस्तपैकी जेवण झालंय आता, उरका उरकी पटकनी करायला लागणार आहे आपल्याला, कारण तर आहे ना ते जाळे मासे काय घेता यायचे ना असं वाटतंय, कारण तर आहे ना जाळे बरीच आहेत आणि एखाद्या वेळेस आता पिशव्यांमध्ये जागा सुद्धा व्हायचा नाही. बघू कसं तरी घ्यायलाच लागणार आहे आता आपल्याला. तर आता सगळी झाली आपली तयारी, उरकायचं आता झालंयच ना उरकून.
हा, आणि हे आहे जाळ, ते मासे वरती ठेवून घ्या.
आणि हा, हे एक बारकं जाळं आणि ते भांड्यांची पिशवी त्या मोठ्या पिशवीमध्येच ठेवून घ्यायला लागणार आहे आपल्याला. मासे पहिले ठेवायला लागणार आहे, काढायला लागणार आहे ह्याच्यामध्ये खाली, आणि त्याच्या शेजारी ती पिशवी ठेवू आपण.
हा
आणि हे मोठं जाळं आहे ना, हे तुला मध्ये घ्यायला लागणार आहे ठेवून.
हा, हे घेते ना मी मध्ये.
बघू आता कसं जमतंय का नाही काय माहिती.
चला आधी मासे बघू किती आहे.
तर बघा पिंकी गेली आता मासे काढून घेते. आणि एक मरळ पण आहे ना, मरळ दुसऱ्या गांजामध्ये ठेवली त्या साईडला आहे, जे आपण सकाळी नाही का लमदोरला पकडलेली ती मरळ तिकडे ठेवलेली आपण.
हा
तर मरळ पण आहे आजच्याला एक, आणि मासे सुद्धा.
तर मासे आहेत ना.
उचल या साईडला बघ बरं तुला उचलता येतात का. मोठ्या मोठ्या चिलाप्या आहेत ना आजच्याला.
त्या मला नाही उचलता येत.
ते उचल गावतो बघा, एकदम मोठ्या साईजच्या चिलाप्या.
चांगले भेटल्यात ना,
मोठं जाळं लावलेलं ना.
मोठे मोठे आहे चांगले.
हा, मोठ्या जाळ्याला या सगळ्या चिलापी भेटल्यात.
ठेवा आता पिशवी.
धर, उचलते का तू?
हा
आले बघा. काटा लागन बरं का, ते काटे असतात आणि मोठे मोठे काटे असतात, ते लागतात मग ठेवता वेळेस.
किती पण एवढेच मासे लय जड लागते.
<laughs> आणि त्याच्यावर ते जाळं तर नसतंच बसलं ना पिशवीमध्ये, त्याच्यामुळे ते आता तुला मांडीवरच घ्यायला लागणार आहे किंवा मध्ये तरी ठेवून घ्यायला लागणार आहे.
हा मग
मरळ काढ बरं आता. बघा इथं एक गांजामध्ये स्पेशल मरळ ठेवलेली, जिवंतच राहिले ना अजूनपर्यंत. बघा बघा एकदम मोठ्या साईजची मरळ सुद्धा एकच नंबर.
एका मरळ सकाळी पकडलेली.
तर आपला लमदोर आणून फायदा तर झालाच ना.
हा
एक मरळ आणि जाळ्याला इतक्या चिलाप्या, मस्त मासे सापडल्यात आजच्याला आपल्याला.
चला घ्या आता.
बघा दोन्ही पण पिशव्या लावून घेतल्यात माशाची हे आणि ते एक जाळं राहिलेलं ते सुद्धा पिंकीने आणलंय. आता बसायला अवघड होणार आहे तुला, जागा होत आहे का नाही काय माहिती. आता ते जाळ आहे आणि आता दोन पिशव्या सुद्धा आहे दोन्ही साईडनं. चला डायरेक्ट आता घरीच भेटू, कसं तरी नेतोयच आम्ही आता, आणि न्यायला तर लागणार आहे. घरी सुद्धा येऊन पोहोचलोय आणि झालंय सगळं, आता भरलं ना पिशव्या ते. चालू आहे मार्केटला. एक पिशवीमध्ये मासे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा रोहिदासने बारीक बारीक मासे आणल्यात. तर थोडंफार मार्केटला सुद्धा जे काही गिरायक असेल ते तुम्हाला दाखवतोच कसं काय गिरायक असणार आहे ते. तर चला मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय. आता पिंकी चालले खाली, गिरायक सुद्धा माहीत दिसतंय. आम्ही थोडं लवकर आलोय. आता तुम्हाला दाखवतोच मासे पाटेमध्ये वाचल्याच्या नंतर.
तर बघू शकताय गिराईक तर भरपूर आहे आणि पिंकी बसले आता मासे कापायला आणि मस्त मासे सापडलेले आम्हाला. बघा एक पाटे भरून आणि दुसरे सुद्धा बारीक बारीक मासे आहेत, रोयदासने आणलेले ते. तर बघू शकताय मरळ सुद्धा होते ना ते संपलेले. आता पिंकीने साफ करून आहे ना कापायला सुद्धा घेतले. बघा पिंक्या 1.5 किलो होते का मरळ?
हा या. हा, ते बघायचं.
तर चला मार्केटवर ना घरी सुद्धा येऊन पोहोचलोय. बघा तिघे जणी बसल्यात माझ्या शेजारीच, बारकी आणि अनुष्का आणि छाया. तर अनुष्का कंचे आणि छाया कंचे नक्कीच सांगा. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.